नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींना एक आपण खुशखबर घेऊन आलेलो आहे आणि खुशखबर अशी आहे की आपल्या लाडक्या बहिणींना एकवीसशे एकवीसशे रुपये देण्याचा आपल्या मुख्यमंत्री साहेबांचा एक एक मनातला बाब आहे आणि तीच आपण आपल्या राज्यातल्या मुख्यमंत्रीपदाचा सपोर्टर कायम असताना एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आणि राज्यामध्ये काळजी वाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मोठा मोठी घोषणा केलेली आहे. चांगलीच म्हणजे चांगलीच चांगली मोठी घोषणा म्हणजे हीच आहे की लाडक्या बहिणींना आपले एकवीसशे रुपये कसे मिळतील हे भर देणार आहेत. आणि राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर ही मुख्यमंत्री पदाचा प्रचंड मोठा सपोर्ट कायम होता. त्यामुळे वेगवेगळ्या राजकीय चर्चा सुरू होत्या आणि आज एकनाथ शिंदे या पत्रकार परिषदमध्ये आपला निर्णय जाहीर केला आणि राज्यात मुख्यमंत्रीपदाचा सपोर्ट कायम करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी घोषणा केली आहे. निवडणुकीचा निकाल लागून चार दिवस झाले असेही त्यांनी कळवले, परंतु आता मुख्यमंत्री ठरणार आहे आणि मुख्यमंत्री पदाचा निर्णय महायुतीचा झाला नसल्याची चर्चाही चालू आहे. आणि आपण आज पत्रकार परिषदमध्ये घेत काळजी होऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदे म्हणाले की तुम्हाला वाट वाटत असेल कुठं घोडं अडकलं, मी मोकळा माणूस आहे, मी धरून ठेवणं ताणून ठेवणं असा माणूस नाही. मला लाडका भाऊ हे पद मिळालं, ही माझी मोठी ओळख तयार झाली आहे. आणि काल मी काल मी मोदींना फोन केला होता आणि मी त्यांना सांगितलं सरकार बनवताना निर्णय घेताना कुठलंही अडचणीचं धोरण हे तुम्ही तुमच्या मनात आणू नका आणि माझी कोणतीही अडचण मी दाखवणार नाही, त्यामुळे मी कोणासाठी असं मनात आणू नका आणि तुम्ही मदत केली, अडीच वर्ष संधी दिली, तुम्हाला निर्णय घ्यायचं एक महत्त्व आहे आणि तुमचा निर्णय आम्हाला मान्य आहे, असेही एकनाथ शिंदे म्हणाले की एन डी ए आणि महायुतीचं प्रमुख म्हणून तुम्ही घेतलेला निर्णय भाजपाला अंतिम असेल तसा आम्हालाही अंतिम असेल. निर्णय घेताना माझी अडचण आहे आहे का असं वाटू देऊ नका, असंही त्यांनी त्यांच्या बोलण्यातून व्यक्त केलं. आणि सरकार बनवताना कोणताही लाडक्या बहिणींसाठी असा एक हे घेऊ नका की लाडक्या बहिणींना हे नाही ते नाही, सर्व बाब धरत चला असंही त्यांनी त्यांच्या वक्तव्यातून बोलले आणि जीवनामध्ये असली उडान बाकी आहे असंही त्यांनी बोलले आणि मुठ्ठीभर जमीन अभी तो सारा आसमान बाकी है असंही त्यांनी त्यांच्या बोलण्यातून लाडक्या बहिणींना सांगितलं. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी मोदींनी देशाचं नाव जगभरात रोशन केलं. आज देश आत्मनिर्भर झाला आहे, आत्मसन्मान झाला आहे ते लाडक्या बहिणींमुळे. आणि आपल्या रिलेशन इतकं देशभरात हे हेलवर आहे, हेडवर आहे आणि फायदा महाराष्ट्राला होईल. त्यामुळे कोणतेही कोंडी आणि राहू देऊ नये सांगण्यासाठी बोलावं आहे. त्यामुळे वरिष्ठ जे निर्णय घेत आहेत ते मान्य असला असणार मला. आणि आपल्या लाडक्या बहिणींसाठी चांगल्या चांगल्या प्रकारचे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.